DNA news Nashik, शोध सत्याचा.
सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. 2021मध्ये सफाई कर्मचारी बँकेनं रद्द केलेत. हे काम आउटसोर्सिंगला देण्यात आलंय. मात्र त्यातही कर्मचाऱ्यांना किमान वेतन दिलं जात नाहीये. तसेच कायमस्वरूपी कामगारांना महाराष्ट्र बँकेकडून मेडिकल किंवा इतर रजा देखील दिल्या जात नसून या पदावर अनेक वर्षांपासून तात्पुरत्या स्वरूपात काम करणारे हजारो कर्मचारी यामुळे आक्रमक झाले. यावेळी त्यांनी 20 मार्चला संप करण्याचा इशारा दिलाय. यांसह विविध मागण्यांसाठी स्टेट बँक ऑफ महाराष्ट्रमधील AIBEच्या सभासदांनी काम बंद आंदोलन पुकारण्याचा इशारा दिलाय. दरम्यान याच आंदोलनाचा एक भाग म्हणून झोनल ऑफिससमोर आज महाराष्ट्र बँकेतील कर्मचाऱ्यांनी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत धरणं आंदोलन केलं. यावेळी इतर स्थानिक बँकांमधील कर्मचाऱ्यांचा देखील सहभाग बघायला मिळाला. बँक कर्मचाऱ्यांनी यावेळी प्रखर निदर्शने देखील केली. यावेळी मोठ्या प्रमाणावर बँक कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.